नमस्कार मित्रांनो, big boss Marathi season 5 शोचा तिसरा आठवडा गुलीगत सूरजने चांगलाच गाजवला. याबद्दल भाऊच्या धक्क्यावर रितेश सूरजचं भरभरून कौतुक करताना दिसतो. अख्खं घर म्हणतं त्याला गेम कळत नाही, पण या आठवड्यात फक्त सूरजचाच गेम दिसून आला. त्याने एकट्याने सगळ्यांना टफ फाईट दिली. बिग बॉसमध्ये निक्की व वर्षाताईंमध्ये वारंवार खटके उडत आहेत. पहिल्याच आठवड्यापासून निक्की वर्षाताईंचा अपमान करत आहे. मात्र अखेर निक्कीने वर्षाताईंसमोर गुडघे टेकले आहे. तर इकडे योगिता आतमध्ये येते व तिने तिच्या आईला कॉल केला आहे, परंतु तिची ती आई देवाघरी गेली आहे. योगिताला तिच्या आईची खूप आठवण येते. तिची आई योगिताला नेहमी विचारायची, तू लग्न कधी करतेस? माझं ऑलरेडी लग्न झालं आहे आणि त्याचं नाव सौरभ आहे. तो तुझ्यासारखाच माझी खूप काळजी घेतो. मला कसलाही त्रास सौरभ देत नाही. मला असं वाटते की तूच त्याला माझ्या आयुष्यात पाठवलं व माझ्या आयुष्याचं सोनं केलं. माझी काळजी तू अजिबात करू नकोस. सगळेच माझ्यावर खूप खूप प्रेम करतात. तू शिकवल्याप्रमाणेच मी एक माणूस असल्याचा नक्कीच प्रयत्न करेन. बिग बॉस प्लीज तिकडून आवाज येऊ द्या, म्हणजे मला खूप बरं वाटेल. परंतु याचवेळी योगिता ही स्वतःच्या आईच्या मृत्यूमागे स्वतःला जबाबदार ठरवते, कारण तिच्या आईला कोरोना झाला असतो व तिच्या शेजारीच ती झोपली असताना तिला माहीतसुद्धा होत नाही आणि तिच्या आईचे या कोरोनातच दुःखद निधन होते. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठीमधील योगिता चव्हाण हे आवडते का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा.